यो दुरला तो दुरला, आयुष्य गावात. आई जीव बघा, तुफान, तुफान आलं डायरेक्ट तुफान, आयुष्य गावात. रिअल लाईफ वाटच नाही, नाही. पहिल्यांदाच मी असं काहीतरी बघतोय. झारा तुटली यो आमची उलव्यांचा. फायनली, फायनली पहिला पाऊस पडलेला आहे. क्रेझी. काय यो बी झाला गेला का? हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर पहिलाच मतदान करायला रेडी आहे मी आता. हा, काय वाटतंय गाईज? मी घेतला आधार कार्ड आणि मतदान कार्ड घेतलाय मी. मला वोटिंग कार्ड आलाय. फर्स्ट टाइम मी मतदान करायला चाललोय. तर बघूया कसा काय होतंय. आपली जिम्मेदारी आहे आपल्या देशाला कसा संभलाचा, ती आपली एक मत पण महत्त्वाचं आहे आपलं एक मत. तर त्यासाठी आपण मतदान केलं पाहिजे. पहिला मतदान आहे माझा, कसा एक्सपिरियन्स आहे ते त्या तुम्हाला सांगतोय मी. मतदान कोणाला करायचं त्या सांगायचं नाही का, त्याने सांगायचा. बट विजयी भव. मीच उभा राहते काय?
उभा राहसेल.
मला मतदान करशाल का गाईज? मी उभा राहिलो तर. हा, मत देशील ना? अपक्षाला का? नाकाव पोडी. हा, निशाणी नाकाव पोडी. चला गाईज, चालू मतदान करायला. मी, मम्मी, बशाना नुस चालून मस्त मतदान करूया. दुपारचा 1:30 वाजला. आयवला घेऊ चला. आयव. आयव गेली का त्याला? काय चिठ्ठी करणार ये? चिठ्ठी द्यावाला लागतं का? ही चिठ्ठी द्यावं लागतं काहीच. मला माहित नाही, फर्स्ट टाइम आहे बाई. पहिला आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, त्याच्यानंतर शहराचा, ऐसा देशाचा विकास झाला पाहिजे पूर्ण. चलो गाईज, मतदान केंद्र बामणडोंगरीचा मराठी शाळेत जावं आहे मला. मराठी शाळेत केंद्र. मोबाईल काढला तर मारतीन का? नाही ना, मोबाईल वशी नाही ना, मोबाईल बंद आहे ना. तवऱ्या ते शांडे होऊ शकतो ना. मराठी शाळेत आम्ही चाललो ना आता. काय आहे वोटिंग कार्ड? अजवेल, तुला वोट आलाय? मग मीच माझा पहिला लई लेट आलाय वाटतं. फुल कन्फ्यूज झालेलो. फायनली मतदान झालाय आपला. थांबा, दाखवतो तुम्हाला. तर मतदान झालं काय? फुल कन्फ्यूज झालो मी. अरे आवरी नावात त्या काय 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 समजत नव्हता विषय. वाचून झाला का मतदान? डन.
इंडिया.
चलो बाई, मतदान कंप्लीट. आता घरा जाऊन मस्त काय करायचं ते करूया. पहिला मत टाकला, मस्त वाटला एक्सपिरियन्स. काय पक्का काही ना काही होता, समजलंच नव्हतं काय कसं काय ते. आता समजलंय, आता रोज मत टाकते. 4 वाजायला आले ना का ते. आयुष्यभर दुलबक दुलबक कधी आली. दरवाजा लाव, दरवाजा, दरवाजा लाव भाई. यो मोसम काय झाला या आयुष्यपत. ये गिरा हुआ बंदा नीच बली.
हा? गाडी नाही, मोसम बघा काय क्रेझी क्रेझी झाला एकदम. अचानक वारा सुटलाय, पाणी येईल ठाण्याला, पाणी आलाय. ली मी एक स्नॅप बघला. आई शपथ हो, बघा काय सीन आहे. चला बाहेर फिरू जरासा. ए उडलो बिडलो मग दुर्ला आला शाप आपल्या घराला येईल दुर्ला. वरचा दरवाजा बंद केला का? आई जीव बघा, तुफान तुफान आला डायरेक्ट तुफान. आयुष्य गावानी काय झालं तुफान. आयुष्य क्रेझी क्रेझी बाई तुफान. आयुष्य गाव तुला काही अख्खी आयुष्य बेकार भाई बेकार. ये क्या हो गया भाई, बिलीव ही नहीं कर रहा. म्हणजे वाट लागली ना पूर्ण अख्खी आपल्या नेचरची. आई शपथ, ही बघ, आई शपथ, तुरला बिरला बघ कशाला उरतोय. ओ रिअल लाईफ वाटच नाही मला ही. असं पिक्चर पिक्चर नाही का हिरो आल्यावर म्हणजे मी हिरो आहे. आई शपथ, तुरला बा तुरला बा आईच्या गावात. हो क्रेझी बाई, क्रेझी क्रेझी. काय विषय आहे? काय झालं ह्यो नक्की? आईच्या गावात ये तुरला. डेंजर सीन भाई, डेंजर. ये क्या हो गया भाई, समझ नहीं आ रहा है. अरे येऊ घराचा चौकात. आई शपथ, बघा काहीच. हे पुढं नको, पुढं नको. तुला बघ कशी गोष्टी आला. काय यो सीन? काय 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 आला? सगळा उडल, सगळा उडल. आई शपथ, बघा काहीच एक नंबर सीन. काय झालं? तुरला तुरला आयुष्य गावात. काहीच काहीतरी लय खराब झालाय नेचरच्या सोबत. असं सीन बघायला भेटतंय आपल्याला. पहिल्यांदाच मी असं काहीतरी बघतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय. जर तुम्ही काल यो सीन बघला असाल तर कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या एरियामधून यो असा सीन बघला. इलेक्शन आहे म्हणून असं झाला का काय? जो काहीतरी नेचर म्हणजे तुरलाच तुरलाय सगळीकडे, सगळीकडे तुरलाच तुरला. आणि आम्ही हे तुरल्यान फिरतून काय एडी चाली करतो, घरशी बघायला पाहिजे होतं. रात्री चालू तुम्हाला पण दाखवतो पूर्ण उलव्यामध्ये कसा काय सीन झालाय त्या. हो बघा काय, आई शपथ, रिअल लाईफ वाटच नाही नाही, कुछ अलग लग रहा है. यो बघ, यो बघ, काय सीन वाटतंय भाई. ये क्या हो गया भाई? या बघ, उडला, उडला. काही जो उडला बघा, सगळा पडला खाली. आई शपथ. सावकाश घे, हे बघ पडला सगळा, सगळा उलट पुलट झाला. वादलामध्ये शाप वाट लागली वाटतं, म्हणजे चौरा वारा येणार आहे ना, क्रेझी. लाटा बिटाने नाही येणार सुनामी? हा नाही ना, सुनामी नामी आवाजी वाहून जायचा. आणि उद्या तुम्ही ब्लॉग कसे बघणार म्हणजे?
सगळा उलट पुलट झालाय, सगळा उलट पुलट. तोंडाला रुमाल बांधला कारण तोंडामध्ये पक्का धूल जाते, पक्की धूल जाते. क्रेझी काय क्रेझी झालाय आयुष्य. नुसता धुरला, नुसता धुरला. फक्त ऐकलेला, आता बघितलाय पण काय. चल तो धुरला, इसके आगे नहीं जाते, बहुत धुरला इधर.
नको ना.
यो बघा काय सगळा उडला. आयुष्य एक नंबर सीन. झाडा बिडा तुटली बघा, काही झाडा तुटली यो आणखी उलव्यांचा. काहीतरी अलग सीन होईल आता. पाऊस येईल लई जोरान पाऊस येईल बघा तुम्ही. आयुष्य यार, क्रेझी झालं क्रेझी. थंड वारा सुटलाय, थंड वारा सुटलाय पक्का. एसीचं जास्त थंड आहे कारण आता आम्ही एसी मध्ये बसलो. म्हणजे आता पाऊस पडत, गोव्याला जावाचा प्लॅन कॅन्सल होणार आहे वाटतं आमचा. कारण पाऊस पडला तर नंतर गोवा बंद होतो. थंड वारा लागलेला. तू बघा सगळा तुटला बिटला, शाप वाट लागली. बॅनर बिनर फाटलं सगळं. सगळा उडला काय बाई, सगळा उडला, सगळा उडला बाई. आलो आयशी झाड बीर पडलाय बघा. हे बघा, ही एक दोन एक झाड पडलाय, हा एक झाड पडलाय इथंशी. आता आम्ही एक कॉन्टेंट शूट करतो. हेच क्रेझी सीन झालाय, क्रेझी. आवरप बेकार वारा बिरा सुटलाय ना. आता पाऊस जरा असे टायमान येईल बस. विजा वगैरे चमकतात, ढगफुटी होते ढगफुटी. आणि आम्ही इथे एक रील बनवली स्नॅपचॅट वाला फ्रेंड. तुम्ही बघू शकता इथं खाडी होती, बट आता आणखी रस्ता चालू आहे. म्हणजे सीन चाललाय काय पूर्ण नेचरचा सीन चाललाय. नेचर म्हणजे मँग्रोव्ह वगैरे कमी होत चाललं. उरता उरता वाचलो. सगळा तुटलाय ते साईडला, झारा बिरा तुटली नाही तर बॅनर बिनर शाप तुटलं. हा बेकार झारा बिरा तुटली ना अशी. हा लय तुटली. आता वरती पूर्ण केसान धुलजेली म्हणजे. हा वरती जातो, व्हिडिओ बनवली एक मस्त आणि पब्लिकला दाखवलाय. पक्का वारा सुटलेला पक्का, पाणी बिनी गावा करायला.
तिला दाखवलं मी.
हा आता त्यांच्या घरावर जाईल, आता माहिती त्यांच्या घर.
तेच काम.
गारा पडल्या डायरेक्ट ठाण्याला. मी एक स्नॅप बघला. गारा, गारा.
पडले असते.
गारा पडल्या डायरेक्ट पहिल्या पावसाच्या. तुमच्या आंब्यावर आंबा पडलाय का बघून येतो पीछे से.
आंबा पडलाय, कुछ भी बोल.
आंब्याच्या झाडावर ना आंबा भाई, आंब्याचं फळ. हाँ, चाय मिलेगा? चाय, चाय, चाय पीऊंगा आज. आज मौसम बढ़िया है आज. सगळी वाट लावली रा या. पहिले काय इथं आंबा होता योवाला आणि तिथं शेक होता. टोटल चार पाच होते. आहे शेक होता है शेक. देख, गिरा हुआ है बंदा है क्या किधर? वो आंबे है उधर, वो पिके हुए. दोन पिकलेले आंबा ते आहे अशी, दोन पिकलेले आंबा. टेरेस वालो. आता आणशी आंबा बघूया. जिला काय आहे? जिला, जिला, जिला म्हणजे माहिती आहे ना, आंबा पाडाचा यो. हा, आणशी दिसतोय का बघू. आणशी नाही दिसत. ये बघ ती आता आंबा या.
हातात नाही येते.
उन्हें पका हुआ नहीं है, वो नहीं ले सकते अपन.
हिंदीत, मराठीत बोल ना.
हा, ते पिकलेले ते.
कुठे?
तो तो जिला बघ, जिला.
कुठे जिल्हा म्हणजे?
हाँ, यो यो यो, ऐसा पकड़, फोन रिकॉर्डिंग कर मेरी. चलो गाइस, चोरी करते हैं आंबों की. अभी निकालता हूँ ना आंबा. सावकाश. अरे वजन आहे रे यो. आई शपथ, वजन आहे काम. गिर गया, आ गया, आ गया, आ गया, आ गया.
The art, the artist.
Crazy smell बघ जातील. अजून आहे, थांब, पिकले आंबा.
आई शपथ रे.
एक नंबर ना?
कडक. ठेव इथे.
कडक. अच्छे से रख, नीचे जाके खाते हैं.
छोटे, अच्छे से बात कर. आला. थांब, असा POV दाखवतो मी.
आ गया, ये भी निकाल. दो आंबे निकाले हैं काच केस. वो दोनों खराब है गाइस. गाइस, कावल्याने आंबा खाल्लं बघा हे.
तीन आंबे खराब.
कावल्याने तीनों ने. एक एक बढिया आहे अपना. हे बघा, कावला असं खाता ना आंब, याला कावर खात बोलतात, कावर खात. आंबा पाडून आलो मग खाली. आता कापतून पार्टी करतो आंबा पार्टी. अरे आंबा पार्टी कडक यार, पका हुआ मेरे को दे.
मार काय, थांब.
हा?
थांब, थांब, थांब.
हे आता स्वादूच लय टेस्ट आहे रे.
नाही, ठीक है, पका हुआ ही है.
लय टेस्टी स्वाद आहे जतीनाचा. मजा आता है ना खाने को?
अभी पाड़ा है तो और टेस्टी लगेगा.
हा, आपण पाडलाय तर अजून. एक नंबर. कसा है? क्रेजी ना? बहुत मीठा रहता है रे. ये कच्चा वाला पार्ट खाया तूने, ये पका हुआ खाना.
पहले कच्चा खाने का, फिर लास्ट में.
फायनली फायनली पहिला पाऊस पडलेला आहे. क्रेझी काय यो बी झाला गेला का? डेंजर क्रेझी काय पाऊस पडला फुल. काय केला अभियान, भिजलास का पूर्ण? अरे निंगोली नको जाय, कचरा येईल अंगावर. <laughs> अंगावर घाण पडली. <laughs> हो हो, काय मोसम आहे ह्यो, पक्षी आणि क्रेझी काय. एक नंबर सीन, एक नंबर भाई. फायनली पाऊस पडलेला आहे आणि यो मातीचा सुगंध. संध्याकाळी पाऊस गेला आणि परत निघलो ना मी जेटीवर जायला. जेटीवर पाणी भरला असेल ना, क्रेझी माहोल असेल हल्ली. जाऊन बघूया कसा काय त्या. कपडे चांगलं घातलं असतं तर व्हिडिओ पण फोटोशूट केला असतं काय काय. काय वाईब आहे समोर, क्रेझी काय. यो बघा, सूर्य आलाय ना ढगांच्या मधींची. एकच नंबर भाई.